झी मराठीवरील माझी तुझी रेशीम गाठ या मालिकेतून परीची भूमिका साकारत जी बालकलाकार घरोघरी पोचली ती म्हणजेच myra vaikul. मायराने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन कमी कालावधीतच जिंकलं. मायरा त्यानंतर कलर्स टीव्हीवरील नीरजा या हिंदी मालिकेत अभिनेत्री स्नेहा वाघसोबत झळकली. ती तिच्या सोशल मीडियावर बरीच ॲक्टिव्ह असून ती तिच्या आईसोबतचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. ते व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना दिसतात. असाच एक व्हिडिओ तिने नुकताच तिच्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती तिचा दात हलत असल्याचं सांगते, पण हा व्हिडिओ व्हायरल होतोय ते तिच्या हिंदी भाषेमुळे. ती हिंदी आणि मराठी असं मिक्स करून वाक्य बोलतानाचा हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पाहूया या व्हिडिओतून ती नेमकी काय म्हणते.
फ्रेंड्स, तो कल ही मेरा दांत बहुत दर्द हो रहा था और ये देखो मेरा दांत हल रहा है ये वाला। तो मेरे पापा बोल रहे हैं कि मेरा दांत 5 दिन में निकलने वाला है, मतलब मेरी स्कूल की ट्रिप जाने वाली है दिल्ली में 5 दिन में, और 5 दिन में दिल्ली के फ्लाइट के दिन मेरा दांत विंग करके बाहर आने वाला है। तो फ्रेंड्स, आप भी अपने दांत के ऊपर ध्यान रखिए। जब भी दर्द होगा तभी कुछ वो पेस्ट आती है वो लगा लेना, पर पेस्ट लगाने से कुछ ज़्यादा फर्क नहीं पड़ता है, पर थोड़ा ही कम होता है। बाय.
त्यामुळे या व्हिडिओवर चाहत्यांनी अतिशय मजेशीर कमेंट केल्या आहेत. तर तुम्हाला मायराचा अभिनय आणि तिचे असे मजेशीर व्हिडिओ पाहायला आवडतात का हे मला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.